महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बहिणीच्या सासूबाईच्या मृत्यूपत्रावर साक्षीदार म्हणून सही केल्यानं एकाचं अपहरण करून त्याला डांबून ठेवून मारहाण करण्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी सात जणांवर गुन्हा दाखल केला आहे. पोपट शेंडकर, सौरभ शेंडकर, सुनील शेंडकर, समीर शेंडकर, गणेश शेंडकर, महेश शेंडकर, विघ्नेश शेंडकर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत दिलीप इंगळे यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार चार जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता घडला होता. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांची बहीण सुशीला शेंडकर यांच्या सासूबाई तुळसाबाई शेंडकर यांनी मोहम्मदवाडी येथील सहा गुंठे जागेचे मृत्यूपत्र तयार केले. त्यात ही जागा जयसिंग शेंडकर यांच्या नावे केली. या मृत्यूपत्रावर साक्षीदार म्हणून फिर्यादी यांनी सही केली होती. जयसिंग शेंडकर याने ही जागा तुळसाबाई शेंडकर यांना फसवून घेतली असल्याचं आरोपींचं म्हणणं आहे. त्यामुळे फिर्यादी यांच्या साडेसतरा नळी येथील साईटवरून आरोपींनी जबरदस्तीने एर्टिगा कारमध्ये बसवले. त्यांचे अपहरण करून त्यांना जयसिंग शेंडकर यांच्या घरी नेले. तेथे त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यात फिर्यादीच्या पाठीला आणि मणक्याला दुखापत झाली आहे. फिर्यादीचे दाजी जयसिंग शेंडकर यांनाही मारहाण केली. त्यांनी मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं व्हॉइस रेकॉर्डिंग त्यांनी डिलीट करून मोबाईल फोडला. सहाय्यक पोलीस निरीक्षक हसीना शिकलगार तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.